इतकी हॅपी झाले आहे सर. मी सुरुवातीच्या अडीच महिन्यामध्येच अठरा के जी वजन कमी केलेलं आहे.
हो, सो गुड. अडीच महिन्यामध्ये अठरा के जी.
अठरा ते वीस के जी सर. मी आता पुन्हा चार के जी वाढवले आहे.
Lovely, lovely, it's amazing आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. नक्की.
हा सर, मी आयडियल वेटवर आले होते. पन्नास के जी माझं वजन होतं. आयडियल वेटवर आले होते.
येस, आपण पाहू शकतो इकडे स्क्रीनवरती पहा, अ, आपल्याला शेअर झालेला जो फोटो आहे बिफोर सिक्स्टी एट आणि आफ्टर फिफ्टी, जवळपास अठरा के जीचा रिझल्ट दिसतोय.
हो.
मॅम तर सांगतायत मी अडीच महिन्यामध्ये.
नंतर अडुसष्ट.
येस.
हा, नंतर मॅडम मी फोर तयार केलेला आहे सर.
आणि जवळपास
अगोदर सत्तर के जी वेट होतं माझं. <laughs>
मॅडम, खूप छान रिझल्ट आहे आपलं. कॉंग्रॅच्युलेशन्स आहेत खूप सारे. कारण अ, मी एक डिस्क्लेमर देणार आहे, हा ज्योती मॅमचा पर्सनल रिझल्ट आहे. हा प्रत्येकाला सेम येईल असं नाही, यापेक्षा इतरांना जास्त येऊ शकतो, कमी असू शकतो, व्यक्तिपरत्वे तो बदलू शकतो. मॅम, आपल्याला अ, याच्यासोबत वजनासोबत वाढलेल्या वजनामुळे काही डिसऑर्डर्स होते का? काय सांगाल?
तर कारण मला अ, सांधिवाताचा त्रास होता, गुडघे वगैरे दुखत होते. अ, थंडी असली का जाम म्हणजे गुडघे दुखायचे, हे जे जॉईंट असायचे ते जाम दुखायचे, शोल्डरमध्ये मुंग्या येत होत्या, चालायला मला धाप लागत होती, कुठलंही काम करायची इच्छा होत नव्हती, आळस यायचा. आणि आम्ही कसं समाजसेविका असल्यामुळे म्हणजे अ,
येस.
समाजकार्य असल्यामुळे आम्हाला सतत बाहेर पण राहावं लागतं आणि त्यामुळे मग तिथून घरी आल्यानंतर आम्हाला अ, कुठलंही काम करायची इच्छा होत नव्हती. पण आता माझा असं लाईफस्टाईल चेंज झालेला आहे. मी सकाळी पहाटे चार वाजता उठते आणि चार वाजता उ- उठून माझे सगळे कामं नऊच्या आत सगळे होतात, एक्सरसाइज करून. आणि जर बाहेर कुठे जायचं असेल तर बाहेर सुद्धा आम्ही जातो. म्हणजे काही आम्हाला कुठल्या गोष्टीचं हे वाटत नाहीये. असा आळस येत नाहीये, मरगळ येत नाहीये, थकवा येत नाहीये.
बरोबर आहे. आपण सांगितलं डिसऑर्डर्समध्ये खूप सारी मोठी लिस्ट होती आपली, त्यामध्ये आपण ट्रेस केला तर तो संधिवाताबद्दल आपण सांगितलं. आणि संधिवात तो एक्झॅक्टली की अ, शारीरिकरित्या आपण ज्यावेळेला सक्षम नसतो किंवा आपल्याकडे लठ्ठपणा असेल किंवा रोगप्रतिकारक शक्तीच्या समस्या असतील अशा वेळी, किंवा बॉडीमध्ये युरिक ऍसिड तयार होतं अशा वेळी ह्या संधिवाताच्या समस्या उद्भवतात. मग या बाकीच्या ज्या डिसऑर्डर्स होत्या त्याबद्दल आपल्याला काय सांगायला सांगाल की आपला काय अनुभव आहे, आपल्याला काही रिझल्ट मिळालेत का तिकडे पॉझिटिव्ह?
तर मी ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर अ, सर्वप्रथम तर मी मॅरेथॉनच करायला सुरुवात केली.
हं, हं.
कारण अ, शीतल मॅडम सतत एक पंधरा दिवसांनी, अ, एक महिन्यानी सतत मॅरेथॉन घ्यायचे आणि स- त्या मॅरेथॉनमध्ये मी पाच किलो, चार किलो, पाच किलो असं वजन कमी करायचे. आणि तेव्हा माझा पण अ, म्हणजे रिझल्ट पण आला आणि आयडियल वेट पण वर पण आले मी.
हं.
येस, आपल्याला अ, छान रिझल्ट मिळाला आणि डिसऑर्डर आपण मॅरेथॉनचा नक्की अ, सहभाग घेतला. मॅरेथॉन अ, कारण रॉयल वेलनेस सेंटर काय करत आहे, गेल्या वर्षी जवळपास वर्षभरामध्ये साडेसहाशे के जी पृथ्वीवरचं आपण वजन कमी केलं होतं. यावर्षी तर आपलं एक हजार किलोग्रॅम इतकं वजन कमी करायचं असा मानस आहे. आणि आपण मॅरेथॉन करता ज्या टेन डेजच्या चालतात आणि त्यामध्ये आपल्याला छान रिझल्ट आले. मॅडम, डिसऑर्डर्समध्ये सांगितलं, पण त्यामध्ये आपल्याला इत-, अ, डॉक्टरांकडून किंवा मेडिसिन्स काय औषधं सुरू होती का आणि त्याबद्दल काय रिझल्ट आहेत का, काय सांगाल?
मी, अ, आमच्या श्रीवर्धनला एक स्पेशलिस्ट डॉक्टर आहे संधिवातावरती, त्याच्याजवळच्या अ, वर्षभर गोळ्या खाल्ल्या पण मला त्यांनी काहीही फरक पडलेला नाहीये. आणि जेव्हा मी इथे आले ना, तर जे सरांनी मॅ-, मॅडमनी मला सांगितलं ते मी फॉलो केलेलं आहे. आपलं नंबर वन जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आणि जॉईंट सपोर्ट वगैरे ह्या सगळ्या टॅबलेट आहेत, मी त्या आजही घेते. त्याच्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचा आता, अ, हे प्रॉब्लेम नाहीये.
वा, So good. कारण आपण एनर्जेटिक इतका सुंदर वर्कआउट कर लीड करत होता आणि त्याबरोबर आपण आता सांगत आहात की माझ्या खानपान आणि आहार मी बदलला आहे आणि जगातील एक नंबर असा तो असणारा वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशनचा शेक आपण घेता, सोबत टार्गेटेड न्यूट्रिशन्स पण ट्राय केलेत आपण मॅम, अ, वेगवेगळ्या प्रकारचे, लाईक that multivitamin असेल, अ, किंवा तुम्ही आता सांगितलं माझं जॉईंट सपोर्ट असतील, सेल ॲक्टिव्हेटर्स असतील आणि ते गरजेचे आहेत त्यासाठी आपले.
येस.
अ, काय सांगाल हो की, अ, म्हणजे खरे धन्यवाद द्यायला हवेत तर इतके छान आयुष्य चाललंय तर कोणाला धन्यवाद द्याल, काय सांगाल?
तर मी, अ, खरे तर धन्यवाद ह्या रॉयल फिटनेस फॅमिलीला देणार आहे, माझ्या कोचेस, कोचेसना देणार आहे आणि, अ, हे जे, अ, सकस संतुलित आहार आहे याला मी धन्यवाद देणार आहे सर. कारण, अ, रॉयल फिटनेस फॅमिली नसते तर आपले कोचेस, कोचेस नसते, कोचेस नसते तर मला मार्गदर्शन मिळालं नसतं, मार्गदर्शन नसतं तर हे घेतलं नसतं.
अगदी.
म्हणून मी सर्वांना धन्यवाद देते सर.
येस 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 नक्की मॅडम, खूप छान एक्सपिरियन्स आहे आपला. आम्हाला सरांसोबत सुद्धा बोलायला आवडेल. Yes sir, please.
Good morning.
तोपर्यंत आपण सर, येस गुड मॉर्निंग. तोपर्यंत स- सग- सगळे रॉयल्स पार्टिसिपेंट प्रेझेंट आहेत, त्यांना एक रिक्वेस्ट असेल की आपण यांचं चॅटबॉक्समध्ये वय काय असेल एक जज करायचं आहे आणि आपण ते फायनली नक्की अ, विचारणार पण आहोत. आणि yes sir, good morning, very good morning, energetic morning. Yes, lovely sir, आपला परिचय करून द्यायचा आहे, आपल्याबद्दल सांगायचं आहे प्लीज.
हां सर, माझं नाव सुभाष सुखदेव साळवे. मी म्हसळा रायगड येथे अ, इथून बिलोंग बिलॉंग करतो.
येस.
अ, इथे सिनियर कॉलेज आहे, वसंतराव नाईक कॉलेज.
हां.
या कॉलेजला मी सिनियर ज्युनियर क्लार्कचा जॉब करतोय.
अच्छा. Yes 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 sir, आपण वर्किंग आहात आणि खूप सुंदर, अ, इतका एनर्जेटिक वर्कआउट एक तास दोघांनी अगदी डायस हलवून टाकलेला आहे. आणि तो वर्कआउट आम्ही तुमच्यासोबत करायचा की पाहायचा की अप्रिशिएटसाठी तुम्हाला चॅटबॉक्स पर्यंत जायचं, असं सगळं आमचं चाललं होतं. पण इतकं सुंदर वाटलं, कारण दररोज आपण दोघेही स्पॉटलाईट होत असता या कॉलवरती आणि आज तर लीड केलं. सर, काय कारण होतं अ, आपणास हा कॉल जॉईन करण्याचा आणि किती दिवस झाले?
अ, सर वजन वाढलेलं होतं आणि दुसरी गोष्ट बैठे काम असल्यामुळं अ, कंबर दुखायचे, पाय दुखायचे आणि अ, डोकंसुद्धा दुखायचं.
हं. बरं.
पा- मु- मुख्य म्हणजे पाईलचा पण त्रास झाला सुरू होता मला. आणि त्यात आणखी एक डिसऑर्डर म्हणजे थोडंसं काही थंड वगैरे पिण्यात आलं किंवा धूळ वगैरे असं नाकातोंडात गेलं की मग अ, शिंका वगैरे सुरू व्हायच्या.
अच्छा. हां, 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 हां.
ॲलर्जी टाईप हो.
ओके. अ, सर आपण सांगितलं तर वाढलेलं वजन होतं. वाढलेल्या वजनासोबत बराच सारा त्रास होता. कंबरदुखी होती, अ, आपलं जॉईंट्स दुखायचे, अ, धुळीची ॲलर्जी होती. आपण पाईल्सबद्दल पण सांगितलं. अ, सुरुवात मला करायची आहे की आपल्याला वजनाच्या बाबतीत किती महिने जॉईन केलेत, मग वजनाच्या बाबतीत किती महिन्यामध्ये कसे रिझल्ट्स आलेत, ऐकायला आवडेल सर.
हो. वजन माझं चौसष्ट केजी होतं सर.
ओके.
अ, जॉईन केलं मग थोडंसं मध्ये मध्यंतरी माझा ॲक्सिडेंट झाला.
हां. अरे.
हां. तर अ, त्यामुळे मग मी थोडंसं बंद केलं होतं. मग पुन्हा जॉईन केलं. तर आता मी ideal
Sir just second, just second, just second. वरच्या फोटोमध्ये सर आपण आहात.
Yes sir. <chuckles>
<chuckles> Sir किती बदल आहे सर, खूप सारा बदल आहे सर. अ, हे कपल आहे ज्यांनी आपल्याला लीड केले, पाहू शकतो बिफोरला. येस, वरच्या फेजमध्ये आपल्याला हे दिसत आहेत दोघे. हेच ते सुभाष सर आहेत काय? अ, विश्वास नाही बसत आहे. आफ्टरमध्ये सुद्धा आपण सरांना पाहू शकतो किती स्लिम आणि ट्रीम दिसत आहेत. सर वजनाच्या बाबतीतला येस सुंदर रिझल्ट आहे.
हां.
हे पहा हॅपी कपल, आणि याला म्हणतात आयुष्याचा उत्सव करणं, आणि तो करताहेत आणि तो सगळ्यांनी करायला हवा. अ, क्या बात है, बहुत बढिया, बहुत अच्छे. तर अ, वजनाच्या बाबतीतला किती किलोचा रिझल्ट सांगितलात आपण?
अ, चौसष्ट होतं सर. आता त्रेपन्न वरती आहे मी.
आपण आता आयडियल वेटला आहात का?
आयडियल आयडियल वेटवरती.
Yes, yes. खूप छान मेंटेन करताय, कारण आपली एनर्जी सांगून जाते. सर ज्या बाकीच्या डिसऑर्डर, मी पुन्हा एकदा डिस्क्लेमर देईन सरांच्या बाबतीतला सुद्धा, हा त्यांचा पर्सनल रिझल्ट आहे. मी इतक्या दिवस जॉईन केलं, मला तितका का नाही आला असं होऊ नाही शकत, कारण पर्सन टू पर्सन तो व्हॅरी होतो. तर डिसऑर्डरच्या बाबतीत जर सांगितलं तर आपला काय स्टॅमिना किंवा एनर्जी बूस्ट झाले का इकडे आल्यापासून?
Yes sir. अ, माझे अ, पाईलचा पण त्रास अ, म्हणजे आता अजिबात मला त्रास होत नाही त्या त्याबाबत. त्यानंतर माझे पाय वगैरे दुखायचे ते सुद्धा थांबलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे सर मी घोरायचो झोपल्यानंतर. तर अ, कितीतरी वेळेस माझ्या मुलांनी, बायकोनी, <chuckles> मिसेसनी वगैरे माझ्या अ, नाकामध्ये झोपल्यानंतर अ, तूप ओतलेलं आहे.
हां. हो.
<chuckles>
क्या बात है सर. अ, सर अजून येस येस हां सर, कंटिन्यू.
आता हं. आणि त्यानंतर अ, दुसरा एक मला म्हणजे अनुभव आलाय सर, की अ, मी कॉम्प्युटर कॉम्प्युटरवरती काम करत असल्यामुळे मला चष्मा लागायचा महत्त्वाचा.
असतं.
परंतु गेल्या वर्ष वर्ष म्हणजे बारा तेरा महिन्यापासून माझा चष्मा गायब झाला आहे.
हां.
म्हणजे मला चष्मा लावले एक दिवस मी असाच हे करत असताना मला ते थोडंसं कमी दिसायला लागलं कॉम्प्युटरची स्क्रीन आणि मग चष्मा काढला तर मला स्पष्ट दिसायला लागलं.
हां.
मग तेव्हापासून मी चष्मा काढून टाकला तो. तर आता आतापर्यंत जवळ-जवळ बा बारा तेरा महिने झाले मी चष्मा वापरत नाहीये.
क्या कहे सर जी, कितना काँग्रेट्स करे आपको हम लोग. अ, आपण तर सांगितलं की वजनासोबत खूप सारे डिसऑर्डर्स, त्यामध्ये पाईल्स सांगितलं आणि पाईल्स तर माहिती आहे आपल्याला की शौचास आपल्याला ताण पडतो, त्या गोष्टीमध्ये पण छान रिलीफ मिळाली आणि आपल्या डोळ्याचा नंबर सुद्धा अगदी कमी झाला आहे आणि हे सांगत आहात, हा आपला अनुभव आहे.
हो.
अ, त्यासाठी नक्की आपण जर आपल्या कॉलवरती अ, डॉक्टरांकडे अ, जर रिपोर्ट शेअर करून बिफोर आफ्टर शेअर केले तर अजूनही आम्हाला ऐकायला आवडेल. पण सर, इतका सुंदर रिझल्ट आहे आणि अ, इतका एनर्जेटिक वर्कआउट लीड केला, अ, याच्या पाठीमागचा राज काय आहे, काय सांगाल?
अ, सर डेली वर्कआउट आणि आपल्या कोचेसचं मार्गदर्शन आणि हे जगातील नंबर वन सकस संतुलित आहार. कारण
येस, सकस संतुलित येस सकस संतुलित आहारासोबत आपला जो रेग्युलरचा खानपान किंवा डाएट प्लॅन असतो तो आपण फॉलो करत आहात का?
येस, हो सर. आणि सर मुख्य म्हणजे अ, वजन कमी होतं यावरती माझा विश्वासच नव्हता. मी फक्त जायचो व्यायाम करायला, फिरायला, की आणखी वजन वाढू नये म्हणून.
हम्म.
पण तू वजन क <chuckles> हे जेव्हा आपण हे घेतला अ, व सकस संतुलित आहार आणि त्यामुळे त्यातनं तो हा रिझल्ट येत राहिला, मग त्यामुळे अ, म्हणजे विश्वास बसत गेला माझा.
बरोबर. अगदी खरं आहे सर, विश्वास बसायला थोडासा वेळ लागेल, कारण आपण कॅलरी मॅनेजमेंटवरती काम करतो, कॅलरी डिफिशियंट मॅनेजमेंट ज्याला म्हणतात. अ, कारण आपल्याला खानपान काय खायला हवंय, किती खायला हवंय आणि किती कॅलरीचं खायला हवं आहे हे या कॉलवरती आल्यानंतर आपण शिकतो. एक प्रकारे लिटरेट होतो आणि ते साक्षर झाल्यामुळं आपलं किचन बदलतं, कुटुंब बदलतं आणि ऑटोमॅटिकली लाईफस्टाईल चेंज. आपण कोणीही इकडे डॉक्टर्स नाही आहोत किंवा डॉक्टरचे सल्ले देत नाही आहोत. आपण फक्त आपली लाईफस्टाईल बदलतो आणि लाईफस्टाईल बदलल्याने इतके सुंदर रिझल्ट येतात. पुढे काय प्लॅन आहे? कधीपर्यंत आपण जोडून राहणार आहात या कॉलवरती?
शेवटपर्यंत सर. <chuckles>
येस येस
एवढा छान रिझल्ट असेल सर, तर आपण का ही फॅमिली सोडायची आहे? आम्ही
अगदी खूप नक्की, कारण हम्म, हम्म. अशी जोडी अ, कोण रॉयल तरी का सोडेल आणि रॉयल सोबत अशा जोड्या हवेत, कारण खूप सारे आपल्याला इन्स्पायर होऊन आपलं पाहून खूप सारे कपल्स आता एंटर होत आहेत रॉयल्समध्ये. आणि मिशन फिट इंडिया जवळपास पंचवीस हजार कुटुंबांना आपण जोडलोय, त्यामधलं हे एक कुटुंब आहे साळवे फॅमिली मसा रायगडवरून. खूप छान वाटलं आपला अनुभव ऐकून, खूप आनंद झाला. जाता जाता काय सल्ला द्याल नवीन पार्टिसिपेंट्सला?
तर मी अ, एकच सल्ला देते का जे कोणी नवीन पार्टिसिपेंट जॉईन होत आहेत तर त्यांनी विश्वास ठेवा, कारण त्या अगोदर फसलेले असतात, पण त्यांनी तसं मनात नका आणू. तुम्ही अगोदर इथे या, अनुभव घ्या आणि नंतर विश्वास ठेवा. आणि वर्कआउट जेव्हा कराल ना तेव्हा अ, सावकाश करा. एक दोन दिवस तुम्ही सावकाश वर्कआउट करा, नंतर तुमच्या स्टेप पण हे होणार आहे, बॉडी पण फ्री होणार आहे आणि छान असा आमच्यासारखा रिझल्ट येणार आहे. वर्कआउट करत असताना तुम्ही कॅमेरे ऑन करून वर्कआउट करत जा, म्हणजे तुमचा रिझल्ट सुद्धा छान येणार आहे.
मी एवढंच सांगू इच्छिते.
येस, खूप छान मॅम, इतका सुंदर रिझल्ट आहे आणि आपला अनुभव पण आणि आपण शेअर केलात आणि त्यासोबत नवीन पार्टिसिपेंट्सला एन्करेज करण्यासाठी इतका सुंदर सल्ला दिला. येस सर, काय बोलायचे का?
हां सर, मला तुमच्याविषयी बोलायचं. तुमचा आवाज वगैरे खूप छान आहे सर.
खूप छान आहे.
अ, मला तर वाटतं की तुम्ही रॉयल फिटनेसचे आमिर सयानी आहात असं म्हटलं तर काही वावगं ठरत
<chuckles> नाही, खरंच खूप छान सर.
हो.
क्या बात आहे. खूप छान, खूप छान. नक्की. आणि अ, आपणासोबत बोलून अ, इतका अनुभव आणि तो शेअरेबल आहे, सगळ्यांनी शेअर झालाच पाहिजे, ऐकलं पाहिजे. सर, जाता जाता वयाबद्दल आपल्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, चॅटबॉक्स फुल होतोय, कोण सांगतोय किती, कोण किती सांगतोय. रिअलमध्ये काय आहे घरामध्ये आता कोण असतं आणि काय थोडक्यात जाता जाता आणि आपल्या वयाच्या बाबतीत?
माझा आता अ, जूनमध्ये चोपन्न एंड होईल आणि पंचावन्न सुरू होईल सर.
चोपन्न?
तर हो.
<chuckles>
<chuckles>
सर, आपण अडतीस पस्तीसचेच वाटत आहात आणि आपण <laughs> चोपन्न प्लस. सॅल्यूट आहे सर नक्की. आणि हीच लाईफस्टाईल बदलल्यामुळे होणाऱ्या गोष्टी आहेत. असे जोडून राहा. खूप छान वाटलं. पुन्हा एकदा हेल्थ हॅपीनेससाठी शुभेच्छा आपल्याला. Thank you.
धन्यवाद सर. आम्हाला Workout करण्याची संधी दिल्याबद्दल अ, सिद्धीचे देखील अ, धन्यवाद मानते.
So good. Sure sure.
Thank you sir.
Yes.